लाडक्या प्राण्यांची करामती या चॅनलवर आपण पाहून पाहणार आहोत कजरी नावाच्या मांजरीचा संघर्ष, जी पाळीव नाही, तिने पडीक सामानामध्ये आपल्या पिल्लांना जन्म दिलेला आहे. तिला कोणी तिथे ठेवले नाही, काय नाही, तिने स्वतःच जागा करून तिकडं पिल्लं दिलेले आहेत. तर मी अचानक माझं नजर गेली ह्या इकडं बघितलं तर तिने पिल्लं दिलेले होते. तर मी काय केलं, तिला कपडा दिला पायथान, जो मी मशीनवर शिवला होता. मी तुम्हाला सांगितलेलंच आहे एका व्हिडिओमध्ये की मी मांजरांसाठी पायथान वगैरे शिवते. तर मी इथं पाहिलं, तिला मी पायथान दिलं, तिथं साफसफाई केली, तिला दूध वगैरे ठेवलं. आणि इथं कडक ऊन बाहेर तुम्हाला दिसेलच, म्हणून इथं लाल झालेलं आहे, पाहू शकताय बाहेर कडक ऊन आहे. तर मी तिला पाणी वगैरे, तिला जे खायच्या वस्तू आहेत त्या मी तिला त्याच्यामध्येच ठेवलं. तर काही दिवसांनी मी ब नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बघितलं तर तिकडं कुणीतरी आतमध्ये पाणी ओतून ठेवलं होतं, म्हणून मी तो कपडा बदली केला. तर लहान मुलांनी मला वाटतं बहुतेक तिकडं पाणी वगैरे टाकलं असेल, कारण की लहान मुलांना फक्त असं वाटतं की त्या मुक्या प्राण्यांना मुक्या प्राण्यांबरोबर खेळायला त्यांना आवडतो, पण त्या मुक्या लहान मुलांचा खेळ होतो आणि यांचा यांच्या जीवाला मात्र त्रास होतो. तर मी वापस पुन्हा एकदा कपडा तिथं चेंज केला आणि दुसरा कपडा टाकला आणि तिला मी कॅट फूड वगैरे जसं मला सेवा करता येते तशी मी सेवा केली मांजराची. आणि या कजरीने चार पिल्लं दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तीन बोके आहेत आणि एक मांजर आहे. जर कुणाला हवे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे बोके आहेत, निदान बोके तरी कुणीतरी घेऊन जावेत. आणि हे मांजरं तुम्हाला दिसतात ते, हे मांजरं आमच्या बाजूला, आमच्या मागे घर आहे, तिकडे हे तिकडे पंधरा वीस मांजरं आहे. एक एक महिला त्यांची सेवा करते. आता त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही आता मांजरीचं ऑपरेशन करून टाका, फुकट ते वाढत जातील वाढत जातील आणि पुढे जाऊन तुम्हाला अजून त्रास व्हायला नको. आता ते पण तयार झालेले आहेत आणि कजरीचं पण मी आता ऑपरेशन करणार आहेत. आणि बाकीच्या मांजरे जे त्यांच्या वरती बसलेले होते, मी काय वर गेली नाही कारण की खूप गरम गरम होत आहे. तुम्हाला तर माहिती उन्हाळा चालू आहे. आणि हा एक त्यांचा मांजर आहे, याचं नाव काळू आहे. ह्याला त्याची तब्येत खराब होती म्हणून मी अचानक गेले बघायला. तर ह्या ताईंना माहीत आहे माझ्याकडं मांजर आहे म्हटल्यावर माझ्याकडे दवे वगैरे असणारच. तर मी त्यांच्या मांजरांना दवे वगैरे देते आणि त्यांची मांजर चांगलीही झाली. आणि मग अशा प्रकारे ते आपल्या सेवा करत असतात. ते एवढे शिकलेले नाही आहेत, तर मी त्यांना थोडंसं गाईड पण करते मांजरांसाठी. तर त्यांना खूप आवडतं, कारण की मांजरांविषयी जास्त कोणी बोलतच नाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.